जय श्रीकृष्ण, जय श्री श्याम. मी sarika deulkar. आज तुमच्यापुढे विषय आहे वृद्धाश्रममधल्या वय लोकांचा मनोगतांचा, त्यांच्या जीवनातली सत्यता तुमच्यापुढे आज ठेवते. ज्यांनी ज्यांनी आपल्या आईवडिलांना तिथे ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या थ्रू तुम्ही त्यांच्यापर्यंत पोचवण्याचा मार्ग मी तुम्हाला करत आहे. तुम्ही यातून सुधराल तर तुमचं भाग्य. त्यांनी सांगितलं, मुलांनी सांगितलं, आई आम्ही काही दिवसासाठी बाहेरगावी जात आहे. तर विश्वास आणि म्हातारीनं सांगितलं ठीक आहे. काही 2-3 कपडे वगैरे घेऊन 15 दिवसासाठी त्या काकू वृद्धाश्रममध्ये गेल्या. मुलांना गाडी ठेवली, अरे हा तर वृद्धाश्रम आहे, हो तुझ्याच वयाच्या बाया आहे, तिथे तू सत्संग कर, काही दिवसांनी मी तुला घ्यायला येतो बाहेरगावी. ठीक आहे. मुलावर विश्वास केला, वृद्धाश्रममध्ये गेल्या. 16वा दिवस उगवला, आज मुलगा घ्यायला येणार तयारी केली, परंतु आज मुलगा आला नाही. होऊ शकते कुठल्या कामात अडकला असेल. 17वा दिवस, 18वा दिवस, 20वा दिवस, तेव्हा तिने साहेबाला सांगितलं, साहेब फोन लावून द्या मला घरी, मला माझ्या मुलाला भेटायला, त्याला घ्यायला अजून आला नाही, तो ठीक असेल ना. आणि साहेबांनी फोन मिळवून दिला. फोनवर बोलला, आई मी असा विचार केला तू तिथे आहे, तुला धूळ मातीचा त्रास होऊ नये म्हणून मी घराचं थोडं काम काढलेलं आहे. ठीक आहे, थोडं एखादा महिना लागेल, तू थांब तिथे. परत महिना गेला, 2 महिने गेले. आता म्हातारी समजून गेली की येणे नाही. मध्ये मध्ये फोन लावून मागितले, फोन केला, हो बोलायचा, पण आला नाही. गेटवर गाडी उभी राहिली. म्हाताऱ्यांचे लक्ष दारावर असते, आपल्या घरचं कोणी आलं तर नसेल ना, आपल्याला मुलगा आला नसेल ना, मुलगी आली असेल का, सून आली असेल का, नातवंड आले असेल का. आणि अपेक्षेत दिवस घालवत असतात. परंतु मोठमोठे अधिकारी जातात, मोठमोठे महाराज लोक जातात, वाढदिवस करून येतात, थोडा वेळ हसतात, केक खातात, एकमेकांसोबत राहतात, परंतु त्यांचं त्यांना माहिती असते. एक कैदेतला जसा पंछी तुम्ही कैदेत करून ठेवतात त्या प्रकारे त्यांना कैदाचं एक तिथे राहतात ते. आणि काही दिवस गेले, म्हातारी काही वर्ष गेले, हालात आता ती शेवटची श्वास गिनत होती तेव्हा सांगितलं, साहेब शेवटचा फोन लावा आणि सांगा काही दिवस. डॉक्टरांनी सांगितलं म्हातारी जाणार. घरी फोन लावला, ठीक आहे. आणि मुलगा गेला, सून गेली, आईजवळ गेला, कशी आहे? म्हातारीने डोळे उघडले, समाधानपूर्वक सांगितलं ठीक आहे, परंतु ना बेटा एक काम कर, जाते जाते एक इच्छा आहे माझी, तू पैसेवाला आहे म्हणून मी तुला सांगते. हां सांग ना, मी तुला आजपर्यंत कधी काही मागितलं नाही, परंतु माझी इच्छा आहे, थोडी एखादी 2-3 खोल्या चांगल्या करून ठेव, थोडं इथे कूलरची वगैरे व्यवस्था करून ठेव, नाही AC तर इथं निदान काही सुविधा करून ठेव, गरम पाणी थंड पाणी नळ लावून ठेव, यासाठी कर. मी तर आता जात आहे, परंतु तुझे मुलं जेव्हा तुला इथं आणून टाकेल त्यावेळेस तू ही गैरसोय सहन करू शकशील नाही, तुझी पत्नी सहन करू शकणार नाही. मी तुला खूप कष्टाने लहानाचा मोठा केलेला आहे बेटा, म्हणून सांगते मी तुला कुठल्याही प्रकारची तुझ्या केसांनाही धक्का लागू दिला नाही. म्हणून माझी एकच विनंती आहे बेटा की तू आता इथे थोड्या व्यवस्था करा की जेणेकरून तुला वय माझ्या वयात आल्यानंतर त्रास होऊ नये म्हणून. जय श्री कृष्णा, जय श्री श्याम.